आवडी प्रॉपर्टी मला असते हो, मा तुम्हाला ओळखला असता.
वावरा नाही का
खतरनाक लगेच स्टोरी डायरेक्ट नाही निघत.
नाणे घाटवरून दिसल. आमची ट्रिप, एवढ्या जणांची ट्रिप. कोपऱ्यावर जायचं डायरेक्ट एवढ्या लांब. आता लय खुश आहे थोड्या टाइम वर गेला काय <laughs> एकाच तांडातून शब्द नाही निघला. कसं वाटत मग? लय भारी ना.
आवडा मोठा होता,
काय
आवडा मोठा होता.
कोणी अच्छा मग कोण उपटून याला चोरून
चिंबून भाकर करतो पहिले.
स्टीलच्या भावात ना आलो अर्ध्या.
अरे मला काढायचं होतं
कोणी काय
इकडं इकडं उंबरावरून
ते ते पहिलाच काढेल.
ते टायर दोन हिरण व हिरणार.
हम्म अंगे माळ.
हा हा अच्छे. इकडून येताना हिच्या वरतून यायला होतं, इकडून येताना हिच्या वरतून.
हम्म आता आहे सरळ रोड. ये मारायचं मधूनच चढत. तू इथंच राह आता.
किती
आमचा पप्पाचे व्हिडिओ काढत आहे.
मिस्टर फेकून द्या. ओय वाले इकडं राईट रे
मामा मामा काय सांगत
या आपण एकूण एका चढलो तो.
या चावंड किल्ल्याचं पोझिशन आहे, पण सेम आहे असंच बरं का.
हा चा चावंड केला नाही अक्काचा हिट आल्या तेच पत काही रस्ता सरळ आहे अशी वर आल्यावर शेम असं.
योग काढा मग दोन दोन काढल्या.
फायनली सगळ्यात वर आलो आम्ही आता. यो नाणी घाट डोंगर.
इसमें वाघ है.
एल फुल असला व्हिडिओ बनवते ते भारी रील बनवायची.
चल पाऊस आला पाहिजे.
झाडा हिरवी होती
हा पडलेला बरं दिसत याची.
मोका मारतीन टाका. आता अवघड ठिकाणी मी मारले आता.
मंदिर आहे वाटत त्याला आणि त्या नाईट.
अयो यो काय अंधार आहे हा.
अरे इकडचं काय दिसत
फ्लॅश लावला तर दिसत नाही.
मग मोबाईलात बघत आलो,
तुझं भरलाय.
काय दिसत नाही.
फ्लॅश लावला
भरती घालशी लावा. इस इसमें तो वो वाली जगह है, वो वाली आहे.
चला बरं आतमध्ये.
तुम्ही चपला घालून आला मग मंदिर आहे त्याच्यामुळे मग चपला काढून गेला.
नाही ते.
हे भाऊ बेकार आहे ना, बे काय दिसत नाही. तिघांनी लावा ना मोबाईल.
पावसाळ्यात पाणी राहतं याच्यात.
उत्तर ना, काय दिसत नाही. हा
माती
सापा काय रे?
नाही.
हा?
अरे वा, खरंच खोल आहे.
लाईट बंद करून बंद केलं दिसतं. लाईट लाईट
कहा बाकी क्या है रे?
अरे काय दिसत नाही याच्यात.
अंदर बहुत बड़ा गया रे. धान्य कोठा काय या धान्याचं कोठी. अरे इकडं हे इकडं एक हे आहे. अहो हे रे वर
या अंगा त्या अंगा वाया त्या.
दान
अय, या काय आहे हे? येते का नाही? लाईट लाव बरं आतमध्ये.
पाणी काय त्याच्यात? दगड टक.
काय
दगड टक ना बरं.
हे दगड टाक बरं.
दगड कोणी काय पण
तिथून आण ना दगड.
अरे लय खोल है.
काय भो काय काय माहिती.
उसमें केंगड़ा रहता होगा.
ए यावं
हो ना तिच्या हे याला रस्ता हो यार कुठून
धर.
वाजला नाही.
अरे बराच खोल वाटत.
अरे बाटल्या त्याच्यात मोकळा आहे, बाटल्या त्याच्यात. हे देख बाटल्या.
अरे बू मोठा काय रे बस
हम्म.
अरे तुला
अरे याला रस्ता वाया कोणी कोणतरी
पण त्याच्यात ते मोकार
हे आलं रस्ता बघा रे.
त्याचा रस्ता देखा नाही, तिकडून वा बाहेरून.
हॅलो हॅलो बकरी है किधर गई भेन की लोड़ी.
वाट्या तू जा बरं आतमध्ये काय.
इकडे
याच्यातून यायला लागेल.
अरे वा, त्यात जायला रस्ता नाही का?
अरे इकडून नाही जायला तिच्या, अरे इकडून नाही रस्ता बहुत बडा है.
हं? अरे इकडून नाही. अरे टाके काय?
अरे या इकडून यायला घर आहे. अरे इकडून नाही तर बाबा.
हा मायची कटकट.
अरे तेवढाच मोठा आहे का असं काय?
आपल्याला दिसला नाही ना. अरे
हा
अयो, अरे बघायला का?
चाल ना, ए चाल ना आता मध्ये काय बघू दे मला. याला येस बेकार आहे.
आहे इकडे आहे कुठे काय का?
ई रिवानी डायरेक्ट. ए मला काय दिसत ना, लाईट लावा.
बाटली कोणी पाहिजे म्हणजे
ईट आहे, ईट बाटली.
हा
ये रे your यो बोक your यो.
हा, बहुत बडा खतरा है.
हाँ, अभी पकड़ में आया.
म्हणजे पगार आहे ना बसून टाकले.
हम्म. अरे होता हान.
ओय ओय ए वाते आण दांबट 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 आण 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 ए, आण.
होता हान. अरे ते ते भोका आहे,
ते काय तिथे वर काहीतरी
मोकार धूळ उडत आहे, कॅमेरा दिसत. चला नाही लोकांना देते लावून.
ए गुप्ती दरवाजा वर बंद होईल यार, कोणी घातला नाही लावून.
यार खतरनाक लोक रे या.
चालेल इथे रात भर राहिला तर बंद तपास नाही लागत.
अरे दिवस भर राहिलं तर
पाय पाय यायचं तर वर राहते
एक शिरला का मोकार आरोड करायचा, मोकार पळत.
ध्यानात ठेवून राहिला डबल मग
नक्षे बिक्षे मस्त आहे. क्या है बे, लोकांना उकरेला काय ना.
अयो इकडे रुमा ना या कंच्या
येत होता.
बघ दाखव.
बंगला बांधलेला काही खतरनाक आहे.
हम्म.
मायचा फोद आहे.
बोल ना.
लय बेकार घर आहे.
हॅलो, इकडं आहे. काय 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 देवाचं नाव काय?
नाणे घाटात.
नाणे घाटापर, नाणे घाटापर.